देवा, रोज माझे बाबा येतात, रोज तुला नैवेद्य अर्पण करतात आणि आज मी काय एवढी एवढूसा पोरगा आले म्हणून काही नखरे करतो काय रे? देवा जेव. पण देव काय जेवायला तयार होईना हो. नामदेव महाराज म्हणतात, देवा आता जर जेवला नाहीस ना, देवा आता बऱ्या बोलाने जेवा, आणि आता जर जेवला नाहीस ना तर चुलीत जळकं लाकूड आणि म्हणले. आई आपल्या बाळाला करते ना, तिथं सगळं नामदेवरायांचं तिथं चाललं होतं हो देवासाठी. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
देवा जेव की रे बाबा. पण देव काय जेवायला तयार होईना हो. नामदेव महाराज म्हणतात, देवा बघ तरी मी केवढूसा पोरगा आहे रे, आणि सकाळी पहाटे लवकर उठलोय रे, आणि तू जर जेवला नाहीस ना तर माझ्या पोटात कवळे ओरडतात. देवा जेव ना लवकर. पण एवढ्याशा अर्जवानी पाषाणातलं चैतन्य हलणार नव्हतं हो. पण पाच वर्षाच्या लेकरांनी अलौकिक सिद्धी मिळवली. पाच वर्षाचे नामदेव महाराज सांगतात, पांडुरंगा परमात्म्या आता जर जेवला नाहीस ना तर इथं पायरीवर डोकं आपटून जीव देतो म्हणाले. आणि पायरीवर डोकं आपटणारच तेवढ्यात डोक्याला लागलं नाही हो, डोक्याखाली मौसर हात लागला आणि गाभाऱ्यातून आवाज आला, नाम्या दगडाचा देव कधी जेवतो का रे? नामदेव महाराज म्हणाले, भगवंता मी काय वेडा नाहीये. मग देवा दगडाचा देव कधी बोलतो का रे? बोललाच, चल चाटून पुसून ताट स्वच्छ करायला लावलं हो माझ्या देवाला लावलं. आणि ज्या ज्या वेळेस देवाकडून सगळं ताट रिकामं करून घेतात आणि घरी येतात, विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आणि ज्यावेळेस घरी येतात ना त्यावेळेस गोनाई माता ओठ्यावरतीच उभ्या होत्या. गोनाई माता म्हणतात, नाम्या आलास, सगळं संपवलं तिथं रावळामध्ये बसून, भूक लागली भूक लागली करतोय, एवढा धीर धरवला नाही तुला. अगं आई मी नाही संपवलं, मग कोणी संपवलं? अगं ज्याच्यासाठी दिलं होतंस ना त्यांनी संपवलं. नैवेद्य हक्कीचा मूर्ती जेवेल. अहो भगवंताने नामदेव महाराजांच्या हातून प्रसादाचं सेवन केलं. तसं इथं बसलेल्यापैकी कोण आहे की तुमच्या हातून देव जेवलाय आणि भविष्यात जेवेल असं वाटतंय कोणाला? असेल तर हात वरती करा. नाही हो, आपला आपला नैवेद्य देखील त्याच प्रकारचा असतो. पोळी तर ताट भरून असते, हो की नाही महिला मंडळ? तर देव कसा जेवेल? आणि देवासाठी आपल्या डोळ्यात पाणी येत नाही हो, आणि देवाची आपण तेवढ्या तितिक्षेने वाटही पाहत नाही, तर देव कसं जेवणार? म्हणून संतांची अवस्था अशा स्थितीला जाऊन पोचते ना, देव आणि मी वेगळा नाहीच अशी भावना निर्माण होते. किती ऐक्य भाव होता, म्हणून तर अद्वैत भावाचा साक्षात्कार झाला, म्हणून तर देवासाठी डोळ्यात पाणी येत होतो, म्हणून तर देवाशिवाय करमत नव्हतं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
नामदेव महाराजांचा भाव होता, भक्ती होतो, म्हणून.